नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमंडळी कसे आहात? सर्व बरे असाल. नमस्कार. ये आकाशवाणी है. अब आप लवली निगम से समाचार सुनिए. आकाशवाणी पुणे. भालचंद्र जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. तर भावांनो, हे तुम्ही उद्घोषणा ऐकली असेल तर ते त्याबद्दल मी आज बोलणार आहोत. आणि ते म्हणजे कसं <laughs> तुम्हाला माहीतच पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जे घंटीचं बटन आहे ते टनकन घंटीचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळवत राहा. ही तुम्हाला कळकळीची विनंती. भाऊ, सुरुवात करतो मी माझ्या व्हिडिओला. तर चला भावांनो, जेव्हा मी सकाळी सकाळी रेडिओ घ्यायचो आणि रेडिओ चालू करायचो, रेडिओ ऑन करायचो, तर सर्वात पहिलं मी आकाशवाणीवरची जे कार्यक्रम असायचो तो सुरुवातीला बघायचो. सुरुवातीला पाच पन्नासला अ, रेडिओचं बीप सुरू व्हायचं. मग नंतर काय व्हायचं, पाच पंचावन्नला रेडिओला म्युझिक वाजायचं. एक म्युझिकचं खूप अ, मला एकदम भारी वाटायचं ते म्युझिक अ, लागले कधी रेडिओवरती आणि इतकं भारी म्युझिक आहे. तुम्ही ट्यून सर्च करा भावांनो, आकाशवाणी ट्यून म्हणून. तर भावांनो, इतकं मजा वाटेल तुम्हाला आणि ऐकायला पण एकदम मोहकता वाटेल तुमच्या कानी. तर अ, नंतर काय व्हायचं, म्युझिक संपलं, मग ते लोकं उद्घोषणा करायची वंदे मातरम म्हणून. मग मग ते रेडिओवरती वंदे मातरम सुरू होऊन नंतर मग ते रेडिओवरती उद्घोषणा करायची. हे तीनशे अकरा अंश पाच मीटर अर्थात नऊशे त्रेसष्ट किलो हर्ट्सवरून आम्ही आकाशवाणी जळगाव केंद्रावरून बोलत आहोत. सकाळचे पाच वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहे. प्रसारित करूया या मंगलवाद्याने सभेचे आ- आरंभ करूया. आधी तारीख सांगायची, आज कोणवार आहे, शेकोनई शेके एकोणीसशे एकाहत्तर, आज मंगळवार दिनांक बारा तेरा असं ते सांगायचे रेडिओद्वारे. मग मग त्या कार्यक्रमाची उद्घोषणा करायची. मग जेव्हा सनई वाद्य सुरू व्हायचा रेडिओवरती तर इतकं भारी वाटायचं भावांनो, अक्षरशः वाटायचं कोण्या कार्यक्रमात सकाळी सकाळीच बसलो आहोत.
इतकं मोहकता होती त्या संगीतामध्ये. आणखीनसुद्धा आपल्याला ते सनई वाद्य ऐकलं ना, तर ती जुनी आठवण आपल्या कानी पडते. आता प्रत्येकाच्या मोबाईलवरती ऑल इंडिया रेडिओचं जे ॲप्लिकेशन आहे ते आलेलं आहे. प्रत्येकाने तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा भावांनो Play Storeवरून, तुम्हाला सुरुवातीला सांगतोय मी. आणि जे तुम्ही कार्यक्रम ऐकणार, ते कार्यक्रम तुम्हाला इतके भारी वाटणार. भावांनो, आपल्या रेडिओची जुनी आठवण तुम्ही विसरू नका, ही कळकळीची विनंती आहे. तर पुढे सुरुवात करूया. मग नंतर काय व्हायचं, सनई वाद्य वाजायचं. मग ते म्हणायचे, सकाळचे सहा वाजत आलेले आहे, प्रसारित करूया हिंदी समाचार. मग जेव्हा अ, जो हिंदी समाचार लागायचा, अ, सुरुवात व्हायची हिंदी बातम्यांची, तर मग ते कसं म्हणायचं, ये आकाशवाणी है, अब आप हरी संधो से समाचार सुनिये. ते हरी संधो जे होते इतके भारी पत्रक अ, निवेदक होते भावांनो. अ, बातमी वाचक इतके भारी होते त्या काळाचे आणि आता सुद्धा पण आहे. तर मग ती बातमीपत्र झाल्यानंतर मग त्यानंतर सहा वाजून पाच मिनिटांनी अ, विचार पुष्प हा कार्यक्रम लागायचा. आकाशवाणी जळगाव असो, अ, आकाशवाणी पुणेवर विचार मंथन. मग त्यानंतर सहा वाजून अ, दहा मिनिटांनी आराधना हा भक्ती संगीताचा कार्यक्रम असायचा. इतका भारी, भारी-भारी भक्तिगीतं असतात आकाशवाणीवरती. टाकतात. जुने गायकांचे गाणे असेल, नवीन गायकांचे गाणे असेल, हे आकाशवाणी जळगाव केंद्रावर, पुणे केंद्रावर तुम्हाला ऐकायला मिळेल. तर त्यानंतर झाला असं नंतर मग साडेसहाला क- कार्यक्रमाची रूपरेषा असायची. त्यानंतर सहा वाजून अ, पस्तीस मिनिटांनी अ, कृषीवाणी, ते पहिला नाव होता कृषी साधना, तो कार्यक्रम असायचा. नंतर सहा चाळीसलाच अ, हा कार्यक्रम असायचा आरोग्यम धनसंपदा. अ, त्या काळी प्रतिमाताई जगताप आ- आकाशवाणीच्या निवेदिका. त्यानंतर अ, श्रीकांत सर असेल, श्रीकांत दाणी सर, सतीश पप्पू सर यांचं निवेदन इतकं भारी होतं. त्यानंतर सुनीता दीक्षित मॅडम असेल, त्यांचा कार्यक्रम असायचा निसर्ग संपदा सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी. मग त्यानंतर सात अ, त्यानंतर मग हिंदी समाचार लागायचा. अ, मग ते झालं, की नंतर मग सात वाजता अवतीभोवती हा कार्यक्रम असायचा आकाशवाणी जळगाव केंद्रावरती. जळगाव जिल्ह्यातल्या घडामोडी आणखीनसुद्धा हा कार्यक्रम आहे सात वाजता. त्यानंतर सात वाजून दहा मिनिटाला जेव्हा उद्घोषणा व्हायच्या, कार्यक्रमाच्या ॲडव्हर्टाइज असायच्या. नंतर मग सव्वा सातला कार्य अ, आकाशवाणीचं जे प्रादेशिक बातमीपत्र आहे, अ, सकाळचं आकाशवाणी पुणे केंद्राचं तरी उद्घोषक लय भारी होते रे त्या काळातले. अ, भालचंद्र जोशी असेल, मृदुला घोडके मॅडम असेल, इतकं भारी त्यावेळेस काळ होता आणि आता सुद्धा आहे. अ, त्या अ, राष्ट्र जे प्रादेशिक बातमीपत्र आहे, ते बातमीपत्र ऐकायला विजय अ, लाडकर सर का काहीतरी नाव होतं त्यांचं. ते पण एकदम भारी बातमीपत्र वाचायचे. स्वाती म्हाळंके ताई असेल, त्यानंतर राजेंद्र क्षीरसागर सर असेल, यांचं जे बातमीपत्र वाचायची शैली होती, तर ती खूप भारी होती. त्यानंतर बातमीपत्र झालं की त्यानंतर असायचा कार्यक्रम चित्रपट संगीत, हिंदी चित्रपट संगीत असायचा किंवा मराठी संगीत असायचा. नंतर आकाशवाणीमध्ये हळू-हळू बदल झाले. त्यानंतर मग कार्यक्रमाला अ, महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम दिलखुलास. मग अ, दोन हजार सहा सातला हा कार्यक्रम आला वल वसा जल स्वच्छतेचा. बालपणीच्या आठवणी हा मुंबई केंद्रावरचा कार्यक्रम सकाळी सात वाजून अ, अ, तीस मिनिटांनी असायचा. मग त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम. मग त्याने एक कार्यक्रम ॲड केला वसा अ, व वसा जल स्वच्छतेचा. इतके भारी प्रोग्राम असायचे त्यावेळेस आ आकाशवाणीचे. मग त्यानंतर सात वाजून पंचावन्न मिनिटांनी या जाहिरात यायच्या रेडिओवरती. मग आठ वाजता हिंदी समाचार म्हणजे समाचार प्रभात. त्यानंतर मॉर्निंग न्यूज हे जे इंग्रजी बातमीपत्र असायचं. त्यानंतर साडेआठ वाजता मराठी बातमीपत्र असायचे दिल्लीवरती. दिल्ली केंद्रावरती. आता दिल्ली केंद्रावरती नसून आता मुंबई केंद्रावरती. त्यानंतर कोरोना मन कोरोनाच्या काळामध्ये आता पुणे केंद्रावरती राष्ट्रीय बातमीपत्र प्रसारित होऊ राहिलं भावांनो. पहिल्यांदा राष्ट्रीय बातमीपत्र थोडा वेळ बंद झालं होतं. आता पुणे केंद्राने ती जबाबदारी सांभाळलेली आहे. बघा मग. मग त्यानंतर काय असायचं, अ, आठ वाजून चाळीस मिनिटांनी अ, गीतबहार. आता त्या कार्यक्रमाचं नाव बदललं लखलख चंदेरी अंतर्गत सुभा अ, सदाबहार हिंदी गीतबहार हा कार्यक्रम आता आकाशवाणी जळगाव केंद्रावरती ऐकला. भावांनो, तुम्ही ॲप नक्की घ्या. इतके भारी क्रम अ, भारी कार्यक्रम असतात. आकाशवाणी पुणे झालं, जळगाव झालं, परभणी झाले. मग त्यानंतर अ, त्यांचा कार्यक्रम असायचा नऊ वाजता गोदरेज पावडर हेड आहे. मग त्यानंतर नऊ वाजून दहा मिनिटांनी मिश्र संगीत असायचा. त्यानंतर साडेनऊ वाजता शास्त्रीय संगीत. मग दहा वाजता कार्यक्रमाची सभा संपायची. मग त्यानंतर अ, साडेबारा वाजता अ, सभा सुरू व्हायची. मग कार्यक्रम असायचा माहेर अं, महिला भगिनींसाठी. त्या आता कार्यक्रमात बदल झालेला वनिता मंडळ म्हणून आता त्यांनी दाखवणं लावला. त्यानंतर इतका भारी कार्यक्रम असायचा, त्या कार्यक्रम झाला की मग मराठी बातमीपत्र दाखवायचं. आधी राष्ट्रीय मराठी बातमीपत्र अ, दिल्ली केंद्रावरून. त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्याचं म- मराठी वार्तापत्र असेल, जालना जालना असेल, औरंगाबाद असेल, अ, सॉरी छत्रपती संभाजीनगर असेल किंवा सोलापूर असेल. त्या काळामध्ये तर औरंगाबाद म्हणूनच त्यांनी नाव दिलेलं होतं. आता सरकारने नाव बदललेलं आहे. खूप छान गोष्ट आहे. मग त्यानंतर अ, एक वाजून चाळीस मिनिटांनी जो कार्यक्रम असायचा तो म्हणजे अ, राष्ट्रीय अ, सॉरी मराठी बातमीपत्र, प्रादेशिक मराठी बातमीपत्र आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून. अ, त्या अं, बातमीपत्र वाचण्यासाठी अ, सुनील कांबळे सर असेल किंवा इतर जे कोणी व्यक्ती असेल त्यांची बातमीपत्र इतकी भारी असायचे भावांनो. त्यानंतर दोन वाजता हिंदी कार्यक्रम असायचा, आपकी पसंत, मंगळवारी चित्रगंगा रोज असायचं. मग त्यानंतर सव्वा दोन वाजता अ अ, हे हा कार्यक्रम असायचा अ दोपहर समाचार. इतकं म्युझिक भारी होतं त्या काळातलं पण तो समाचार ऐकायला इतकं भारी वाटायचं. मग त्याने म्युझिकमध्ये बदल केला राव. मग दोन अडीचला स- अ, अडीचला ते बातमीपत्र लागायचं. मग तीन वाजता अ, सभा संपन्न व्हायची. नंतर पाच वाजून पंचा- अ, पाच साडेपाचला अ, कार्यक्रम असायचा युववाणी. इतका भारी कार्यक्रम असायचा भावांनो त्या काळात आणि आतासुद्धा आहे. आणि वेगवेगळ्या कलाकारांची मुलाखत असायची. हॅलो युववाणी असायचा सोमवारी. त्यानंतर अ अ हॅलो गीत मंथन. अ, जो कार्यक्रम असायचा अ, तो विजय सपकाळे सर साजरा करायचे. इतका भारी कार्यक्रम असायचा त्यावेळेस. अ, अ, मग त्यावेळेस लोकं रेडिओला जास्त ऐकायचे आणि रेडिओ लोकांकडे जास्त आकर्षित व्हायचा. रेडिओमुळे लोकं जास्त रेडिओकडेच आकर्षित व्हायचे. इतकं भारी काळ होता त्या रेडिओचा.
<chuckles> तुमच्याकडे तुम्ही कधी हा रेडिओ ऐकलेला अ, रेडिओवरती मनोरंजन कार्यक्रम ऐकलेला आहे का? आणि तुमच्याजवळ रेडिओ होता का? आणि त्या काळात रेडिओ ऐकून तुम्हाला कसं वाटायचं? हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा भावांनो. अरे भावांनो, तुम्ही लाईक पण करत नाही आणि व्हिडिओला शेअर सुद्धा करत नाही राव भावांनो. आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत राहा आणि व्हिडिओवरती कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा रे भाऊ. Bye bye. Good morning.